नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आरोग्य प्रसारक व शिक्षण संस्था, धारगावद्वारा संचालित. ॲड्रेस दिला आहे कार्यालय, गुरुदेव नगर, गुरुकुंज, मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. शाळेचे नाव दिले आहे अनुदानित आदिवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ॲड्रेस माळगी, तालुका जिल्हा भंडारा. तर मित्रांनो, ही जाहिरात भंडारा जिल्ह्यातील आहे. खालील रिक्तपदी 100% अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी ही आश्रमशाळा 100% अनुदानित आहे आणि या आश्रमशाळेत उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाची पदे किंवा पद भरण्यात येत आहे. खालीलप्रमाणे MEPS कायद्यानुसार पदे भरणे आहे. तर दिलेल्या आश्रमशाळेमध्ये 100% अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाच्या जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील, शासन मान्यता आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 3 जुलै 2024. रिक्त पदाचा तपशील अनुक्रमांक 1, पदाचे नाव, सर्वच पदासाठी अनुक्रमांक 1 ते 8पर्यंत पदाचे नाव, उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाच्या जागा भरण्यात येत आहे. विषय आहे गणित. शैक्षणिक पात्रता आहे MSc B.Ed द्वितीय श्रेणी, म्हणजे MSc mathematics B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे विषय भौतिकशास्त्र फिजिक्स, MSc physics B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे रसायनशास्त्र, शैक्षणिक पात्रता MSc chemistry B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे बायोलॉजी, जीवशास्त्र बायोलॉजी, शैक्षणिक पात्रता MSc biology किंवा जीवशास्त्र द्वितीय श्रेणी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे मराठी, शैक्षणिक पात्रता आहे MA Marathi B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा. त्यानंतरचा विषय आहे इंग्रजी, शैक्षणिक पात्रता MA इंग्रजी B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे समाजशास्त्र ऑब्लिक भूगोल, शैक्षणिक पात्रता MA B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे अर्थशास्त्र ऑब्लिक राज्यशास्त्र, शैक्षणिक पात्रता MA अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा अनुशेष जातीचा प्रवर्ग, एकूण आठ पदापैकी एक पद अनुसूचित जाती, म्हणजे एक पद SC करता, शेड्यूल कास्ट. त्यानंतरचे पद आहे एक पद विजा, त्यानंतरचे पद एक पद, सॉरी, एक पद भजब, त्यानंतर दोन पद इमाव, इतर मागासवर्गीय OBC, त्यानंतरचे पद एक पद आधुग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS करिता, त्यानंतरचे एक पद साशय माप्र, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गाकरिता आणि एक पद खुला ओपनकरिता. तर अशा पद्धतीने या आठ जागाचा प्रवर्गानुसार तपशील या ठिकाणी दिला आहे.
वरील पदास वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार राहील. तर दिलेल्या या सर्वच पदांसाठी वेतनश्रेणी किंवा पगार शासनाच्या नियमानुसार किंवा शासकीय नियमानुसार राहणार आहे किंवा या ठिकाणी मानधन मिळणार आहे. त्यानंतर अनुदानित आदिवासी प्राथमिक आश्रमशाळा, माळगी, तालुका जिल्हा भंडारा. रिक्त पदाचा तपशील. पदाचे नाव प्राथमिक शिक्षक सेवक. प्राथमिक शिक्षण सेवकाची पद भरण्यात येत आहे. पदे एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता प्राथमिक शिक्षण सेवकाकरिता पदवीधर, D.Ed, TET, Teacher Eligibility Test म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा, D.Ed पदवीधर आणि शिक्षक पात्रता परीक्षा किंवा पदवीधर D.Ed CTET उत्तीर्ण, सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे. मानधन 16,000 रुपये प्रतिमहा. दर महिन्याला 16,000 रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. मुलाखत रविवार दिनांक 8/2/2026, म्हणजेच 8 फेब्रुवारी 2026. आणि कोणकोणत्या विषयाची या ठिकाणी 8 फेब्रुवारीला मुलाखत होणार आहे? विषय दिले आहे गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र व इंग्रजी. म्हणजेच या ठिकाणी 8 फेब्रुवारीला मॅथेमॅटिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी व इंग्लिश या पदाची मुलाखत घेतली जाणार आहे. व सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी 2026, तर या 9 फेब्रुवारी 2026ला मुलाखत होणाऱ्या विषयाची नावे दिली आहे मराठी, समाजशास्त्र ऑब्लिक भूगोल, अर्थशास्त्र ऑब्लिक राज्यशास्त्र या विषयाची मुलाखत 9 तारखेला होणार आहे. त्यानंतर सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी 2026 प्राथमिक शिक्षक सेवक यांचीसुद्धा मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखत ठिकाण, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे सुशील आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, माळगी, तालुका जिल्हा भंडारा येथे मुलाखतीस स्वखर्चाने व शैक्षणिक दस्तऐवज व त्यांच्या छायांकित प्रती तसेच संस्थेच्या नावे अर्जासह वेळ सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत हजर राहावे. सौ प्रतिभा शहारे, प्राचार्य ऑब्लिक मुख्याध्यापक, सौ साधना राऊत, मुख्याध्यापक प्राथमिक, श्री सुरेश बोचे, अध्यक्ष. आणि अध्यक्ष सरांचा मोबाईल नंबर दिला आहे 9423622619. आणि श्री मुरलीधर बोथे, सचिव, त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे 9511236477. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आरोग्य प्रसारक व शिक्षण संस्था, धारगाव.